रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा हा सण सुवासिनी महिलांसाठी अतिशय खास असतो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. हे व्रत बायको आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करते. या दिवशी महिला हौसेने नटून थटून वडाची पूजा करण्यासाठी जातात, कारण आपण स्त्रिया रोज तरी एवढे काही नटत नाही, पण असे ठराविक सण आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये, जसं की संक्रांत असेल, दिवाळी असेल, नागपंचमी किंवा वटपौर्णिमा, या दिवशी मात्र आपण आवर्जून नटत असतो. आणि आपण अशा सणांच्या दिवशी खरं तर साजशृंगार करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही छान असा साजशृंगार करून नटून थटून वडाची झाडाची पूजा करा, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण स्त्रियांसाठी खूपच मोठा आणि आनंदाचा असतो. असा एखादा सण जवळ आला की आपल्या स्त्रियांना लगेच फरक प्रश्न पडतो की या दिवशी किंवा या सणाला कोणती साडी घालायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेसाठी कोणकोणते शुभ रंग आहेत आणि या सणाला बांगड्या घालताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला वटपौर्णिमा शुक्रवारी एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. हा सण नवरा बायकोच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी पती पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी वटपौर्णिमेचे व्रत करते, पूजा करते. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्म तोच पती मिळावा यासाठी केलं जाणारं व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळतं आणि पुढच्या सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आहे. कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जला व्रत करतात. पण पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसाचे व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि मग उपवास सोडतात.
तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या सणाचं खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी पूजा करत असतो. त्यामुळे हा सण खरं तर सौभाग्यकारक म्हटला तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाचं, प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण की प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, कारण की रंग हा आपल्या मूडवर परिणाम करतो, आपल्या मनाला उत्तेजित करतो. एक रंग हा दुसरा रंगाहून वेगळा असतो. प्रत्येक रंगाला स्वतःचं असं अस्तित्व असतं. प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे. रंगाचं अस्तित्व आणि त्याचा अर्थ यामुळे प्रत्येक रंगाचं रंगामुळे वातावरण निर्माण होतं. जीवनातील रंगाचं महत्त्व शब्दात मांडणं अशक्यच आहे, कारण की मन आणि रंग याचं नातंच काही वेगळं आहे आणि यामुळे रंगाला मानवी जीवनात महत्त्वाचं आणि प्रमुख स्थान मानलं जातं. त्यामध्ये पहिला शुभ रंग आहे तर तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा देवीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानला जातो. यामुळे नवरी लग्नाच्या वेळेस आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्याचा समावेश करते किंवा चुडा घालते, कारण की नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसेच यामुळे जोडप्याचं वैवाहिक आयुष्य ही सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होतं. सकाळच्या वेळी किंवा ता ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होतं, मन ताजंतवानं होतं. पण हा रंग रिफ्रेशिंग देखील आहे. किंवा ज्या महिला विवाहित असतात त्यासुद्धा दररोज हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात. यामुळे पतीच्या कामामध्ये त्यांना प्रगतीही मिळते आणि त्यांचं आयुष्य देखील वाढतं असं म्हटलं जातं. तसेच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे किंवा आपण सुद्धा देवीची ओटी भरताना शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडीच घेतो. यावरून हिरवा रंग किती शुभ आहे हे आपल्याला समजलंच असेल. त्यामुळे तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर वटपौर्णिमेला तुम्ही अवश्य नेसा. त्यानंतरचा शुभ रंग आहे तर तो म्हणजे पिवळा. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये देखील पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात, प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. जसं की आपण हळदी कुंकू म्हणतो, त्यातली हळद, हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे.
खरंच तुम्ही शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी आवश्यक अवश्य नेसा, कारण की पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की विष्णू जिथे असतात तिथे माता लक्ष्मी निवास निवास करते. तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी घालून सुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकता किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडी सुद्धा नेसू शकता, कारण की आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो. बघा, आपण रोज देवपूजा करताना किंवा आपण इतर वेळी जी काही पूजा मांडतो त्यासाठी लाल रंगाचे वस्त्र वापरतो, कारण की सर्व देवांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यातल्या त्यात म्हणजे माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. गणपतीला माता लक्ष्मीला लाल लाल रंगाचं फूल हे अतिशय आवडतं. तसे सौभाग्यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. त्यामुळे लाल रंगाचाही खूप महत्त्व आहे. हा उत्साह, सौभाग्य आणि उमेद, ध्येय आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे लाल रंग घातल्याने सुद्धा तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा या दिवशी नेसू शकता, कारण की केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण की केशरी रंग शौर्य, बलिदान, वीरता यांचं प्रतीक आहे. तसेच केशरी रंग ही दैवी शक्तीचं प्रतिनिधित्व करतो. त्या रंगातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेत देखील अग्नीला खूप महत्त्व आहे. जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो त्यातला पिवळा भगवा रंग दिसतो, त्याचा संबंध यज्ञाशीही आहे. त्यामुळे या रंगाची साडीसुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. या रंगाचे कपडे घातल्यामुळे आपलं मनही प्रसन्न होतं आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आतापर्यंत मी जे काही रंग तुम्हाला सांगितले त्या रंगाच्या साड्या मात्र कोणताही विचार न करता घालू शकता, कारण की हे अतिशय शुभ रंग आहेत. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, राणी कलर, पोपटी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या देखील साड्या नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडेल की या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसायची नाही. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही देवकार्यात आणि शुभ कार्यात आपल्याला काळा रंग वापरायचा नसतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही काळ्या, निळ्या किंवा पूर्ण पा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका.
तसेच वटपौर्णिमेला सुंदर साडी नेसण्यासोबत साजशृंगार करणं देखील शुभ मानलं जातं. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नाकात नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार तुम्ही साजशृंगार या दिवशी करायचे. त्यामध्ये बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर आता फॅशनच्या युगामध्ये तर बरेच जण बांगड्या हातामध्ये घालतच नाहीत, पण त्याचबरोबर एक एक तरी बांगडी आपण घालायलाच हवी. एक एक का होईना पण दररोज बांगडी घातली पाहिजे. सोळा शृंगारामध्ये बांगड्याचा समावेश होत असतो, त्यामुळे सणावाराच्या दिवशी तरी आपण आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या ह्या घातल्याच पाहिजेत. या दिवशी आपल्या हातात थोड्या का होईना पण काचेच्याच बांगड्या असायला पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुम्ही शक्यतो प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या घालू नका. हिंदू धर्मशास्त्रामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्यांना जास्त महत्त्व आहे, कारण की हिरवा रंग शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरवा रंग घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, पतीच्या प्रगतीमध्ये वाढ होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घाला, म्हणजे सात घाला. मी फक्त उदाहरण दिलं आहे, तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्त घालू शकता, पण एक बांगडी जास्त घालावी असे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेसंबंधी शुभ रंग, कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तसेच कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नयेत अशी बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पाठवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.